शरणो शरणार्थी. काय लिंगायत धर्म हा ब्राह्मण धर्माचा, वैदिक धर्माचा, सनातन धर्माचा एक उपपंथ आहे, शाखा आहे? काय लिंगायत धर्म आज मानल्या गेलेल्या हिंदू धर्माचा एक पंथ आहे, एक शाखा आहे? लिंगायत धर्म आणि वैदिक सनातन ब्राह्मण धर्म एकच आहे का? लिंगायत धर्म आणि आजचा हिंदू धर्म हा एकच आहे का? त्यात काही भेद नाहीये का? काय हे खरंच आहे का? कारण महाराष्ट्रामध्ये आता नुकतंच काही भटाळलेल्या लोकांकडनं लिंगायत धर्म हा हिंदू धर्माचाच भाग आहे म्हणून सांगणं चालू आहे. वैदिक सनातन ब्राह्मण धर्माचीच एक पंथ, एक शाखा आहे असं म्हणणं सांगणं चालू आहे. परंतु कर्नाटकामध्ये मात्र स्वतंत्र लिंगायत धर्मासाठी गेल्या अनेक वर्षापासून लढे, मोर्चे, आंदोलनं सुरू आहेत. लिंगायत सरकार स्वतंत्र धर्म मान्यता देण्यापर्यंत अनुकूल आहे, त्या पद्धतीचा कायदा बनण्याची प्रक्रिया सुरू आहे. कर्नाटकातल्या सर्वाधिक मठांनी, बहुतांश मठांनी किंवा जवळपास सर्वच मठांनी लिंगायत धर्म हा स्वतंत्र धर्म असल्याचं मान्य केलेलं आहे. कर्नाटकाच्याच नव्हे तर महाराष्ट्रातल्याही अनेक मठांनी या प्रकारची भूमिका घेतलेली आहे. अनेक मठांचं देखील हेच म्हणणं आहे, लिंगायत हा स्वतंत्र धर्म आहे. लिंगायत धर्म हा कोणत्याही धर्माची पंथ नाही, शाखा नाही किंवा लिंगायत धर्म हा वैदिक सनातन ब्राह्मण धर्माचा उपपंथ नाही, हिंदू धर्माचा तो भाग नाही. लिंगायत धर्म हा स्वतंत्र धर्म आहे. होय, लिंगायत हा स्वतंत्र धर्म आहे. एवढंच काय, कोल्हापूरच्या राजर्षी शाहू महाराजांना देखील हे ज्ञात होतं. शाहूजी महाराजांनी सुद्धा समोरच्या म्हणजे दसरा चौकातल्या त्या मठामध्ये, चित्रदुर्ग मठामध्ये जगज्ज्योती बसवांनांची त्या काळामध्ये मूर्ती बसवलेली आहे. मठामध्ये बसवांनांची मूर्ती आणि बसवांनांचे फोटो आहे. कोल्हापूर संस्थानात हे चांगल्या प्रकारे ज्ञात होतं की लिंगायत हा स्वतंत्र धर्म आहे आणि त्याचे संस्थापक, सर्वे सर्वा आणि प्रमुख जगज्ज्योती महात्मा बसवांना बसवेश्वर आहे. म्हणून लिंगायत धर्म हा स्वतंत्र धर्म आहे, त्याचे संस्थापक जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर आहे. लिंगायत धर्माला स्वतंत्र झेंडा आहे, लिंगायत धर्माला जमण्याची स्वतंत्र ठिकाण आहेत आणि लिंगायत धर्माची प्रेरणा पुरुष शिव आणि लिंगायत धर्माची जी काही शरण अनुयायी आहेत, हे सगळं स्वतंत्र आहे. हे एक नाही, एक संघ नाही. लिंगायत धर्म हा जर हिंदू धर्माचाच भाग होता आहे तर मग इतर हिंदू लिंगायत धर्मीयांच्या ठिकाणांना का जात नाहीत, का पूजत नाहीत? इतर धर्मीयांच्या घरामध्ये गळ्यामध्ये लिंग का घातलं जात नाही? हिंदू धर्माचाच लिंगायत धर्म भाग आहे तर इतर हिंदू विशेषतः ब्राह्मण गळ्यात लिंग का घालत नाही?
किंवा ब्राह्मण वर्ग कपाळाला विभूती का लावत नाही? ब्राह्मण वर्गांच्या आणि इतर जातीयांच्या घरामध्ये अनुभव मंडप का होत नाही? घरामध्ये लिंग पूजा का होत नाही? याचा अर्थ होतो लिंगायत धर्माची आचरण पद्धती स्वतंत्र आहे, वेगळी आहे, तो धर्म स्वतंत्र आहे. जगज्योती बसवांनी कुडल संगम देवा म्हणत स्वतंत्र साहित्य निर्माण केलं, वचन निर्माण केले. बसवांनांच्या जोडीला 770 शरणांनी आणि शरणींनी स्वतंत्र साहित्य निर्माण केलं, वचनं निर्माण केली. ही वचनच लिंगायत धर्माचे धर्मग्रंथ आहेत, लिंगायत धर्माचं साहित्य आहे. आणि जगज्योती बसवांनी स्पष्ट सांगितलं, तुमचे वेद, तुमचे आगम हे आम्हाला नको, त्यावर मी आसूड ओढेल, त्याला मी नकार देतो आहे. आम्ही वचनांनाच मानू, आमचा अनुभव हेच आमच्यासाठी वचन आहे, हेच आमच्यासाठी प्रमाण आहे. म्हणून जगज्योती बसवांनांच्या लिंगायत धर्माचं साहित्य, वचन साहित्य हेच धर्मग्रंथ आहे, ते स्वतंत्र आहे. त्यामुळे हिंदू धर्माच्या, ब्राह्मण धर्माच्या, वैदिक सनातन धर्माच्या कोणत्याही धर्म साहित्याला लिंगायत मानत नाहीत. लिंगायतांचं स्वतंत्र साहित्य आहे, स्वतंत्र आचरण पद्धती आहे, स्वतंत्र पूजा पद्धती आहे. लिंगायत कसे ओळखले जातात तर त्यांच्या गळ्यामध्ये लिंग असतं आणि म्हणून हे सगळं स्वतंत्र आहे. याचा आणि वैदिक सनातन ब्राह्मण धर्मियांशी कोणताही संबंध नाही, त्यांचं एकच नाही. खरं तर लिंगायत धर्म आणि ब्राह्मण सनातन धर्म, वैदिक धर्म किंवा हिंदू धर्म एक असला असता तर यांच्यामध्ये कुठेतरी एकोपा असला असता. कोणतेही लिंगायत धर्मीय हिंदू ब्राह्मण धर्मीयांच्या ठिकाणांना जात नाहीत, त्या प्रकारचं कर्मकांड करत नाहीत किंवा लिंगायत धर्माचं सोडल्याशिवाय इतर कोणत्याही ठिकाणी ते कर्मकांडाला जात नाहीत. आणि म्हणून अनेक मुद्द्यांच्या आधारे हे सिद्ध होतं की लिंगायत हा स्वतंत्र धर्म आहे आणि या धर्माला स्वतंत्र धर्म म्हणून मान्यता दिली पाहिजे. इंग्रजांच्या काळात देखील तसे स्वतंत्र धर्म म्हणून सर्वे झालेले आहेत. इंग्रजांच्या काळात सुद्धा लिंगायत हा स्वतंत्र धर्म मानला गेलेला आहे. अशा प्रकारची अनेक सर्वे झालेले आहेत, तशा प्रकारचे अनेक पुरावे आहेत. परंतु नंतरच्या काळात ब्राह्मणवाद्यांनी कुठेही स्वार होण्याच्या लक्षणापोटी, कुठेही माझाच पगडा मिरवण्याच्या नादामध्ये लिंगायत धर्माचं ब्राह्मणीकरण करायला सुरुवात केली. लिंगायत धर्म आमचाच आहे म्हणायला सुरुवात केली. लिंगायत धर्मावर वरचढ होण्याचा प्रयत्न केला. लिंगायत धर्माचं पौरोहित्य बळकावण्याचा प्रयत्न ब्राह्मणांनी, ब्राह्मणवाद्यांनी नंतरच्या काळामध्ये केलेला आहे. तो मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. खरं तर लिंगायत धर्माला पौरोहित्य करणारे लोक सुद्धा स्वतंत्र आहेत, ज्याला जंगम म्हटलं जातं किंवा मठांचे मठपती असतात. ज्या त्या भागातले मठांचे प्रमुख त्या त्या भागातली धार्मिक कार्य करतात. विशेषतः हे अनेक मठांचे प्रमुख सर्व जाती जमातींमधून असतात, आजच्या शेड्यूल कास्टमधून असतात. त्या काळामध्ये बसवांनी कुठलाही जातीभेद न करता सगळ्यांना या प्रकारचे हक्क अधिकार दिले. लिंगायत धर्मात जाती व्यवस्थेला स्थान नाही.
ब्राह्मण धर्मात जाती व्यवस्थेला अधिकृत स्थान आहे. लिंगायत धर्मात वर्ण व्यवस्था मान्य केलेली नाही. ब्राह्मण वैदिक सनातन धर्मात वर्ण व्यवस्था मान्य आहे, वर्ण व्यवस्थेनुसार आचरण केलं जातं. लिंगायत धर्मामध्ये अनेकेश्वर नाहीयेत. वैदिक सनातन ब्राह्मण धर्मियामध्ये अनेक ईश्वर आहेत, अनेक मूर्तीपूजा आहेत, अनेक मठ आहेत, अनेक देवस्थळ आहेत, तीर्थस्थळ आहेत, प्रार्थना स्थळ आहेत. लिंगायतांमध्ये असं नाही. आणि म्हणून लिंगायत हा स्वतंत्र धर्म असल्याचे हजारो लाखो पुरावे देता येतात, जे कागदोपत्री देता येतात, प्रथा परंपरांचे देता येतात, धार्मिक रिवाजांचे देता येतात, पौरोहित्याचे देता येतात, आचरण पद्धतीचे देता येतात. लिंगायत हा समतावादी, जातीभेद न मानणारा, अस्पृश्यता न मानणारा, सगळ्यांना स्थान देणारा धर्म आहे. ब्राह्मणांच्या, वैदिकांच्या, सनातन्यांच्या धर्मातली मनुस्मृती म्हणते, न स्त्री स्वातंत्र्य मर्हती, स्त्रीला स्वातंत्र्याचे अधिकार नाहीत. जगज्योती महात्मा बसवण्णांनी अनुभव मंडपचं आचार्य पदच एका स्त्रीला, अक्क महादेवीला दिलेलं आहे. जगज्योती महात्मा बसवण्णांच्या लिंगायत धर्मात अनेक शरणी आहेत, ज्या स्वतंत्र साहित्य निर्माण करतात, लढाई लढतात आणि प्राणपणाने हा धर्म जपण्यासाठी कार्य करतात. म्हणून जगज्योती महात्मा बसवण्णांच्या धर्मामध्ये, लिंगायत धर्मामध्ये स्त्रियांना बरोबरीचं स्थान आहे, जे वैदिक सनातन ब्राह्मण धर्मियांनी दिलेलं आहे. जे सातत्याने म्हणायचे की स्त्री नरकाचं द्वार असते, स्त्रीला कोणतेही अधिकार नाही. आणि मग कोणत्या अंगाने हा पंथ मानायचा, कोणत्या अंगाने हा हिंदू ब्राह्मण सनातन धर्माचा भाग मानायचा? तसं बिलकुल नाहीये. लिंगायत धर्माची स्वतंत्र धर्म मान्यतेची लढाई लढली पाहिजे. लिंगायत धर्माच्या स्वतंत्र धर्म मान्यतेचा फंड मिळवला पाहिजे, त्याचं बजेट मिळवलं पाहिजे, त्याचे स्वतंत्र धर्मस्थळ असली पाहिजे, जागोजाग लिंगायतांच्यासाठी जमण्याची ठिकाणं असली पाहिजे, लिंगायतांच्यासाठी स्वतंत्र फंड असला पाहिजे. आणि लिंगायतांमधल्या ज्यांच्या गळ्यात लिंग असतं, ज्यांच्या कपाळी विभूती असते, जे कायकवे कैलास मानतात, जे दासोह करतात, जे अनुभव मंडप घेतात, जे लिंग पूजा करतात, या सगळ्यांच्यासाठी त्यांनी आपापसात रोटी बेटी व्यवहार केले पाहिजे. कारण बसवांनी अनुभव मंडपमध्ये ब्राह्मण आणि मातंगाची मुलगी आणि ब्राह्मणाचा मुलगा ह्यांचा जेव्हा विवाह लावला, तेव्हा तत्कालीन ब्राह्मणांनी प्रश्न केला होता की तुम्ही वर्ण व्यवस्था मोडली, जाती व्यवस्था मोडली, आमचा धर्म मोडला. तेव्हा जगज्योती बसवांना म्हणाले, मी तुमच्या धर्माप्रमाणे आचरण केले नाही. ज्यांच्या गळ्यात लिंग असतं ते आमच्या लिंगायत धर्माचे असतात. लिंग असणाऱ्या दोन कुटुंबाचा हा विवाह आहे, आमच्या धर्मांतर्गत हा विवाह आहे, तुम्हाला यामध्ये दखल देण्याची गरज नाही. याचा अर्थ बसवांना हा लिंगायत धर्म स्वतंत्र धर्म म्हणूनच प्रचारित करत होते, तशी त्यांनी घोषणा देखील केलेली होती. आणि म्हणून जर लिंगायत धर्म हा हिंदू धर्माचाच भाग होता, पंथ होता, तर इतकं चांगलं कार्य करणाऱ्या सगळ्या शरणांना का त्रास दिला गेला?
जगज्योती महात्मा बसवांना का त्रास दिला गेला? बसवेश्वरांचे सगळे अनुयायांना का मारण्यात आलं? अनेक अनुयायी सापडतील तिथं कत्तली का करण्यात आल्या? एवढे महान कार्य करणारे, लोकांना प्रबोधन करणारे, जाती अंताची, समतेची, बंधुभावाची, एकोप्याची लढाई लढणारे, अस्पृश्यता निर्मूलन करणारे, स्त्रियांना बरोबरीचे अधिकार देणारे, इतकं उदात्त विचार करणारे बसवांना मग तुमच्याच धर्माचे होते ना? सगळे शरण तुमच्याच धर्माचे होते ना? मग शरणांच्या हत्या का केल्या? शरणांच्या कत्तली का केल्या? शरणांना त्रास का दिला गेला? याची उत्तरं एकच धर्म आहे म्हणणाऱ्यांनी दिली पाहिजे. याच्या उत्तरांच्यासाठी तुम्ही तयार असलं पाहिजे. बसवांनानी तुमच्या धर्मातली कोणतीही नियमावली घेतली नाही. समतेची, एकोप्याची, बंधुभावाची स्वतंत्र नियमावली बसवांनांनी उभी केलेली आहे. अहो, शिव हा अवैदिक देव आहे. शिवा भारतीय द्रविडांचा प्रेरणा पुरुष आहे. बसवांनांनी शिवाला आपलं मानलं. बसवांनांनी कायकवे कैलास म्हणून सांगितलं. अस्पृश्यता निर्मूलन करणारी हजारो वचनं लिहिली. मातंगाच्या तोंडातला तांबूळ खाईल म्हणाले, अस्पृश्याच्या घरातची नातेसंबंध जोडील म्हणाले, मातंगाचाच पोरगा मला म्हणाले, माझी जात काढू नका म्हणाले, जात काढणं वाईट आहे असं म्हणाले, अस्पृश्यता पाळणं वाईट आहे असं म्हणाले आणि श्रमालाच महत्व दिलं. जगद्गुरु पद सांगताना म्हणाले, ज्याचा देह घामाने भिजलेला असतो, जो दिवस रात्र शेतात काबाड कष्ट करतो आणि ज्याचे पाय जमिनीवर असतात, जो सगळ्यांना आपलंस मानतो, त्याला जगद्गुरु म्हणावं, अशी जगद्गुरुपणाची व्याख्या जगज्योती महात्मा बसवांनी केली. किती सांगायची त्यांची वचनं? ही कोणती वचने वैदिक साहित्याशी जोडतात? ही कोणती वचनं ब्राह्मणांच्या पुराणांशी, उपनिषदांशी जुळतात? कोणत्याही पुराणातली, उपनिषदांमधली, वैदिकांच्या साहित्यातली कोणतीही मांडणी बसवण्णांनी केली नाही. स्वतंत्र मांडणी केली, माणुसकीची मांडणी केली, लोकांना जोडणारी मांडणी केली, लोकांमध्ये सद्भावना, एकोपा, सदाचार निर्माण व्हावा ही मांडणी केली. अस्पृश्यता निर्मूलनासाठी त्यांनी पुढाकार घेतला, जातीयंतासाठी पुढाकार घेतला. तेव्हा मात्र तत्कालीन सनातनी ब्राह्मण लोक राजाचे कान भरत होते. राजाचं सैनिक घेऊन ब्राह्मणवाद्यांनी बसवण्णांच्या शरणांना त्रास दिला, बसवण्णांच्या कुटुंबियांना त्रास दिला. मग हे सगळे एकाच धर्माचे, तुमच्या वैदिक सनातनी ब्राह्मण हिंदू धर्माचे होते, तर त्रास द्यायचं काय कारण होतं? आणि म्हणून बसवांना आपली वचनं घेऊन, शरणांना आपली वचनं घेऊन परागंदा व्हावं लागलं, जंगलात लपून बसावं लागलं, जंगलात लढाया झाल्या, अन्न पाण्याला महाग केलं गेलं. अनेक शरणींना हे दुःख बघवलं नाही, अनेक शरणी कळवळून उठल्या, काही शरणींनी हातात तलवार घेऊन लढाई लढली. किती सांगायचंय? हे सगळे जर धर्माचं काम करत होते तर का तुम्ही आडवा आलात मग? याचा अर्थ तुम्ही त्यांना आपल्या धर्माचं मानत नव्हतात, याचा अर्थ तुम्ही आपलं मानायला तयार नव्हतात, याचा अर्थ तुम्ही त्यांना जवळ करायला तयार नव्हतात. मग ते कोण्या तोंडाने तुमच्या धर्माचा भाग आहे?
कोण्या तोंडाने ते तुमचे आहेत? आणि म्हणून ज्यांनी स्वतंत्र पायवाट निर्माण केली होती, जे स्वतंत्र स्वतःच्या तत्वज्ञानावर उभं राहत होते, जे स्वतंत्र अनुभव मंडप उभा उभा करून सर्व जाती धर्म पंथीयांच्या कल्याणाची वचनं तयार करत होते, ते सगळे स्वतंत्र धर्माचे आहेत. आणि यावर कोणत्याही महापंडितांशी, वैदिकांशी, ब्राह्मणवाद्यांशी आम्ही डिबेट करायला तयार आहोत. ब्राह्मणवाद्यांना आमचा प्रश्न आहे, इतकं चांगलं काम करणाऱ्यांना त्रास देण्याची कारणं काय होती? आणि म्हणून त्या काळामध्ये आपलं मानायचं नाही, शूद्र म्हणायचं, हीन मानायचं, त्रास द्यायचा. आणि आताच्या काळात मतं मिळवण्यासाठी, वोटिंगसाठी कुणालाही कुणावरही आपला दावा म्हणून टाकायचा, आमचंच म्हणायचं, हे ब्राह्मणी षडयंत्र आहे. सर्वसामान्य लिंगायतांनी, गोरगरीब कष्टकऱ्यांनी यांच्या षडयंत्रापासून वाचावं, यांच्या षडयंत्राला बळी पडू नये आणि स्वतंत्र धर्म मान्यतेसाठी जीवाची बाजी लावून लढाई लढली पाहिजे. स्वतंत्र धर्म मान्यतेसाठी सर्व लिंगायत बांधवांनी एकत्र आलं पाहिजे. लिंगायत धर्माप्रमाणे आचरण केलं पाहिजे. घरामध्ये, मठामध्ये बसवांनांचे फोटो लावले पाहिजे, विभूती लावली पाहिजे, हातावर लिंग घेऊन लिंगाची पूजा केली पाहिजे, जागोजाग अनुभव मंडप भरवले पाहिजे, जागोजाग वचनांवर चर्चा केली पाहिजे, वचनांचं पाठांतरण केलं पाहिजे, सगळ्या शरणांच्या जयंत्या केल्या पाहिजे, सगळ्या शरणांचा विचार जनतेत नेला पाहिजे, स्वतंत्र धर्म मान्यतेसाठी कार्यरत असलं पाहिजे. लिंगायत धर्मगुरूंचे मार्गदर्शन घ्यावं, लिंगायत धर्मगुरूंशी प्रश्न विचारावे, त्यांना त्यांच्याकडनं हे सगळं समजून घ्यावं. आणि म्हणून लिंगायत धर्म स्वतंत्र धर्म आहे. जमण्याची ठिकाणं, ध्वज सगळं स्वतंत्र आहे, घोषवाक्य स्वतंत्र आहे. अहो, लिंगायत स्वतःला एकमेकांना भेटल्याच्या नंतर शरणू शरणार्थी म्हणतात. आजचे कोणते ब्राह्मण शरणू शरणार्थी घालायला तयार आहेत? आजचे कोणते हिंदू धर्मीय, वैदिक सनातन धर्मीय लिंगायतांना शरणू शरणार्थी घालतात? लिंगायतांचं संबोधन स्वतंत्र आहे, लिंगायतांचं संपूर्ण आचरण स्वतंत्र आहे. त्याला कोणत्याही धर्माचा, पंथाचा भाग बनवायचा प्रयत्न करू नये. एवढ्या उदात्त स्वतंत्र जागतिक धर्माला पंथ म्हणणं, छोटीशी पायवाट म्हणणं, जागतिक धर्माला कुठल्या तरी धर्माची शाखा म्हणून, पंथ म्हणून गडेल बुक गुप करणं, त्या धर्माला संकुचित करायचा प्रयत्न करणं निंदनीय आहे, निषेधार्ह आहे. एवढ्या मोठ्या जागतिक धर्माला कोणी छोटा करायचा प्रयत्न करू नये. एवढ्या मोठ्या जागतिक धर्माला, व्यापक धर्माला कोण्यातरी धर्माची शाखा म्हणायचा प्रयत्न करू नये. या धर्मावर स्वार व्हायचा प्रयत्न करू नये. या धर्माचं पौरोहित्य बळकवायचा प्रयत्न करू नये. या धर्माचं ब्राह्मणीकरण करायचा प्रयत्न करू नये. वचन बदलायचा प्रयत्न करू नये. वचन साहित्य लपवायचा प्रयत्न करू नये. सगळे शरण गेल्याच्या नंतर अहो यांनी वचन अत्यंत करोडो लाखोंची वचनं नष्ट केली. शरणांच्या बरोबरीला वचन नष्ट करणारे कोण होते याचा शोध घेतला पाहिजे. वचन नको म्हणणारे कोण होते याचा शोध घेतला पाहिजे.
प्राणांची बाजी लावून इंग्रजांच्या काळात जी सापडतील ती वचनं छापून आणली. बाहेरच्या देशातून ही वचनं छापून आणलेली आहेत. आता जी हाती लागलेली वचने आहेत, त्यापेक्षा करोडो वचनं त्या काळात नष्ट केली गेली. हजारो करोडो वचनं नष्ट का केली गेली, कुणी वचनं नष्ट केली, याचा देखील शोध घेतला पाहिजे. आणि म्हणून हे प्रचंड मोठं षडयंत्र आहे लिंगायतांच्या ब्राह्मणीकरणाचं, लिंगायतांना भटाळून टाकण्याचं, लिंगायतांना अस्पृश्यता शिकवण्याचं, लिंगायतांना भेदभाव शिकवण्याचं, लिंगायतांच्या घराघरात भांडण लावण्याचं षडयंत्र आहे. यापासून सर्वसामान्य लिंगायतांनी मुक्त राहिले पाहिजे, वेगळं राहिलं पाहिजे. कुठल्या तरी मठाचं अनुयायी झालं पाहिजे, मठांना शरण गेलं पाहिजे, मठांकडून दीक्षा घेतली पाहिजे आणि मठांकडून खरा लिंगायत धर्म समजून घेतला पाहिजे. लिंगायत धर्म हा स्वतंत्र धर्म आहे, कोणत्याही ब्राह्मणवाद्यांच्या धर्माची ती शाखा नाही. आणि म्हणून सगळेजण या लिंगायत धर्माच्या लढाईसाठी सज्ज राहतील, स्वतंत्र धर्म मान्यतेसाठी कार्य करतील, स्वतंत्र धर्म मान्यता मिळवून घेतील, फंड मिळवून घेतील, प्रार्थना स्थळ मिळवून घेतील, वचनं प्रकाशित करतील, अशी सगळ्यांकडनं अपेक्षा करतो. लढाई चालू राहील. शरणो शरणार्थी.